नमस्कार, नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन अगदी कंटाळा येतो. तर आज आपण उन्हाळ्यात पचायला हलका आणि थंड प्रकृतीचा प्रोटीनयुक्त आज आपण इथे नाचणी आणि हिरव्या मुगाचा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करायचा आहे. एक वाटी आपण इथे नाचणी घेतलेली आहे आणि एक वाटी त्याच वाटीने आपण मूग घेतलेले आहेत. आता नाचणी आणि मूग छान आपण धुवून स्वच्छ धुवून रात्रभर आपण पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेले आहे. आता आपण त्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि छान मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मूग आणि नाचणीमधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. नाचणी आणि मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये छान काढून झालेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे मिश्रण छान बारीक असं वाटलं जाईल. जर लहान मुलं खाणार असतील तर इथे हिरव्या मिरचीचा वापर न करता इथे आपण काश्मीरी मिरचीचा वापर केलेला आहे. एक काश्मीरी लाल मिरची, चार पाच कढीपत्त्याची पानं, एक चमचा जिरे. तर इथे आपण एक चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये छान मिश्रण बारीक करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान बारीक करून झालेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं मिश्रण बारीक करून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भांड्याला थोडंसं मिश्रण लागलेलं आहे, तर आपण मिक्सरचं भांडं छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण मिश्रण छान चमच्याने ढवळून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान आपण एक मिनिटभर अशा पद्धतीने छान मिश्रण ढवळून घेणार आहोत. मिश्रण छान ढवळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ, इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. मीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मीठ छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मिश्रण छान आपलं तयार करून झालेलं आहे आणि दुसरीकडे आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे. तर तवा जास्त कडकडीत असं गरम करून घ्यायचा नाही आहे, तवा साधारण गरम करून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा जास्त गरम करून घेतलेला नाही आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आपण इथे जे आपण मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे ते आपण पळीभर घ्यायचं आहे. इथे मी दोन पळीभर आपण इथे मिश्रण छान पसरवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने पीठ छान पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे डोसे तयार होतात. तर इथे पाहू शकता गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यामुळे आपण पीठ छान अशा पद्धतीने पसरवू शकतो.
तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे आणि तवा छान अशा पद्धतीने आपण गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे डोसा छान सर्व बाजूने भाजला जातो. तर इथे पाहू शकता वरून मिश्रण छान कोरडं झाल्यानंतर थोडंसं तेलाचा ब्रश फिरवायचा आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत असा डोसा तयार होतो. तर इथे आपण थोडंसं तेल वरून लावलेलं आहे आणि आता आपण कडा सोडवून इथे पाहू शकता छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण पलटी करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने छान आपण खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मुगाचा आणि नाचणीचा डोसा छान तयार झालेला आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर नक्की ही रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट असा हा डोसा तयार होतो. तर इथे छान आपला हा डोसा तयार झालेला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे छान तयार करून घेणार आहोत. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट असे हे डोसे तयार होतात. तर इथे आपण दुसरा एक डोसा छान तयार करून झालेला आहे. तर अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. तर इथे आपला हा दुसरा छान डोसा तयार झालेला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हे डोसे तुम्ही अगदी खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर इथे छान असे डोसे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.